समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. आष्टा शहराच्या हद्दीत सांगली आष्टा रस्त्यावर डांगे कॉलेज बस स्टॉपजवळ मंगळवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सकाळी 5:30च्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात 65 वर्षीय ज्येष्ठ महिला आशा पंडितराव देशमुख यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यात अज्ञात आयशर ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद सुजित शिवाजी देशमुख, वय 35, राहणार मर्दवाडी, तालुका वाळवा यांनी दिली आहे. फिर्यादींचे चुलत भाऊ भारत पंडितराव देशमुख यांच्या फिटनेस क्लबच्या उद्घाटनासाठी कुटुंबातील सदस्य बोलेरो गाडी MH 10 DQ 9497 मधून सांगलीहून आष्टाकडे येत होते. गाडी पंडितराव भाऊसो देशमुख, वय 70, चालवत होते. दरम्यान सर्वोदय साखर कारखाना रोडकडून आलेल्या एका अज्ञात आयशर ट्रक चालकाने अचानक रस्त्यावर आडवा ट्रक आणला. ट्रकला धडक टाळण्यासाठी बोलेरो चालकाने गाडी उजवीकडे वळवली. मात्र नियंत्रण सुटल्याने बोलेरो गाडी थेट रस्त्यावरील डिव्हायडरवर आदळली आणि मोठा अपघात झाला. या अपघातात पंडितराव देशमुख, पूनम विकास पाटील, वय 40 आणि सुमित्रा अनिल लवटे, वय 45 हे गंभीर जखमी झाले. आशा पंडितराव देशमुख यांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीने समर्थ ट्रॉमा हॉस्पिटल, मिरज रोड येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना सायंकाळी 6:30च्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. अपघातात बोलेरो गाडीचे सुमारे 40,000 रुपयांचे नुकसान झाले असून अपघात घडवून आणणारा आयशर ट्रक चालक घटनास्थळावर न थांबता पळून गेला. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक SN Awate करत आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून फरार आयशर चालकाचा शोध घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.